तीन मुलांनंतर जेव्हा चौथी मुलगी होते तिला तिकळी मानलं जातं.
मजा येते. हे जो आमचा एक ऑफ स्क्रीन टॉम अँड जेरीचा बँटर आहे तो ऑन स्क्रीनही उतरतोय.
तेच म्हणणं आहे की जे प्रॅक्टिकली आहे ते एक्सेप्ट केलं पाहिजे लोकांनी.
म्हणजे अंधश्रद्धा घेऊन किंवा लिंबू मारणं किंवा या गोष्टी ज्या असतात त्याच्यावर माझा विश्वास नाही आहे.
नमस्कार, मी वैष्णवी कल्याणकर आणि तिकळी या मालिकेमध्ये मी नली हे कॅरेक्टर करते. तिकळी ही गोष्ट म्हणजे कन्सेप्ट अशी आहे की तीन मुलांनंतर जेव्हा चौथी मुलगी होते तिला तिकळी मानलं जातं आणि ती अपशकुनी असते असं पूर्वी म्हणायचे. आता या जनरेशनला किंवा याच्या पाठच्या जनरेशनला विचारलं तर माहिती नाही आहेत या गोष्टी, पण ही आहे आणि तीच गोष्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर आमच्या सिरियलमध्ये भूत पण आहे, <laughs> त्यामुळे तुम्ही तेही खूप एन्जॉय कराल. कारण आतापर्यंत बघितलं तर हॉरर सिरियल्स खूप छान चालल्या, कारण एक वेगळे पण मिळतं प्रेक्षकांना बघायला. सो ती गोष्ट आहे.
नमस्कार, मी पार्थ घाटगे म्हणजेच तिकळी या मालिकेतील वेद खोत आणि वेगळा जॉनर आहे. जे डेली सोपचे एरवीच्या ज्या गोष्टी असतात, कथा असतात, त्याच्यापेक्षा एक वेगळं काहीतरी द्यायचा प्रयत्न करतोय आम्ही सगळी आमची टीम. त्यामुळं मजा येते. हॉरर जॉनर हा माझा खूप आवडता जॉनर आहे, त्यामुळे या जॉनरमध्ये काम करण्याचं समाधान वेगळं आहे आणि मजा येते. टीम खूप चांगली आहे, चॅनल खूप चांगलं आहे, सपोर्टिव्ह आहे आणि येस.
लोकेशन वाईज तर खूप आवडतंय, कारण कोल्हापूर आहे, पावसाळा चालू झालाय, तिथे कंटिन्यू वारा असतो, थंडपणा असतो. तर लोकेशन वाईज छान आहे. आणि आमचा जो सेट आहे तो पण एक असा फिल्म सिटी आहे डोंगरावर, त्यामुळे तेही एक वेगळेपण आहे. आणि तिथे छान कुत्र्यांची पिल्लं वगैरे असतात, त्यामुळे आमची म्हणजे ज्यांना प्राणी आवडतात त्यांना फार भारी वाटतं तिकडे. आणि शूटिंग वाईज तर काय हॉरर सिरियल असल्यामुळे तो एक डिफरन्सनेस करतानाही आणि बघतानाही जाणवतो. सो एन्जॉय करतोय आम्ही खूप.
नवीन सुरुवात आहे ह्याचा तर आनंद आहेच, पण एक वेगळी सुरुवात आहे ह्याचाही आनंद आहे की एक वेगळ्या गोष्टीचा भाग होता येते आणि त्याचं समाधान वेगळं आहे. आणि प्लस परत कोल्हापूर, कोल्हापुरात खवय्येगिरी, मी खवय्ये आहे, त्यामुळे तो एक वेगळा आनंद आहे. रोज तांबडा पांढरावर ताव असतो आमचा आणि पावसाळ्यात कोल्हापूर खूप सुंदर दिसतं, तो निसर्गही आम्ही एन्जॉय करतोय आणि ओव्हरऑल मजा येते.
ऑडिशनने झाली, बट ऑफकोर्स म्हणजे जेव्हा पहिलं ऑडिशन आलं तेव्हा मी गावी होते. सावंतवाडीच्या पुढे घर आहे माझं, बांदा म्हणून. तर तिथे फोनवर शूट करून ऑडिशन वगैरे दिलं आणि त्यांच्याकडून जसा रिप्लाय आला की आपण फायनलमध्ये सिलेक्ट करतोय, मुंबईला यावं लागेल. तर मुंबईला गेल्यानंतर डायरेक्ट त्यांनी आमचे सीनच करून घेतले. म्हणजे जे त्यांचे शॉर्ट लिस्टेड होती लोक, 5-6 लोक, सगळ्यांचे सीन करून घेतले आणि मग तिथून मग सुरुवात झाली हळूहळू, एक एक दिवस लुक टेस्ट, मग फायनलाइज झालं, मग कोल्हापूरला येणं वगैरे अशी सुरुवात झाली.
ती जे म्हणते लुकटेस्ट जेव्हा आमची पहिली मुंबईत होती तेव्हाच आमची पहिली भेट होती I guess, पण तेव्हा ओळख नव्हती आणि डिरेक्टली आमच्या इथं स्क्रिप्ट दिली होती. I guess रिडिंगही डायरेक्ट कॅमेरासमोर आल्यावर एकदा रिडिंग झाली आणि आम्ही डायरेक्ट टेक केला. आमची खरी ओळख झाली प्रोमोच्या वेळी आहे नाही वर्क, आमचा जो प्रोमो शूट होता कोल्हापुरात तेव्हा आमची पहिल्यांदा ओळख झाली आणि भेट झाली प्रॉपर. आणि मजा येते. हे जो आमचा एक ऑफ स्क्रीन टॉम अँड जेरीचा बँटर आहे तो ऑन स्क्रीनही उतरतोय आणि मजा येते.
हॉरर प्लस लव्ह स्टोरी तर आहेच, पण ही वेगळी लव्ह स्टोरी आहे थोडीशी. म्हणजे जिथे आधीपासूनच डिसलाईक आहे <laughs> तर ते लाईकमध्ये कसं घडेल हे ऍक्च्युली आम्हालाही माहिती नाही. <laughs> आम्ही पण एक्सायटेड आहोत ते बघायला की ती कशी प्रोसेस असेल आणि ते कसं फ्रेम केलंय.
लव्ह स्टोरीचा अँगल अजून मलाही माहिती नाही की ते कसं फुलत जाणार आहे, पण आत्ता जे आम्ही करतोय त्याप्रमाणे तरी आमचं एक टॉम अँड जेरीचा एक बँटर चालू आहे, सतत भांडतोय आम्ही. आणि परत हॉरर जरी असला तरी ही दोन स्त्रियांची गोष्ट आहे, दोन कुटुंबांची गोष्ट आहे, त्यांच्या इंटर पॉलिटिक्स इंटर रिलेशन जसे बदलत जातात तशी गोष्ट पुढे जात जाते. त्यामुळं असं एक ह्याला काही असं बॉर्डर लाईन नाही की ही गोष्ट किंवा ही कथानक इथपर्यंत सीमित राहील.
म्हणजे प्रॅक्टिकली विचार केला तर 3 मुलांनंतर मुलगी होऊ दे किंवा काही होऊ दे, ते एक बाळ आहे, तो एक जीव आहे, आत्मा आहे. ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे, ती लोकांनी एक्सेप्ट केली पाहिजे. ह्या तिकडे हे एक शब्द आहे फक्त किंवा ते एक नाव आहे, ते पण कोणीतरी काहीतरी शोधलं असेल, कोणासोबत तरी काहीतरी एकदा घडलं असेल, तिथून सुरुवात झालं असेल मे बी. तर तेच म्हणणं आहे की जे प्रॅक्टिकली आहे ते एक्सेप्ट केलं पाहिजे लोकांनी.
नाही, माझं खरं तर ह्या गोष्टींवर विश्वास नाही. माझा कदाचित त्या बॅड एनर्जी गुड एनर्जी ह्या गोष्टींवर विश्वास आहे, पण ज्या अंधश्रद्धा घेऊन किंवा लिंबू मारणं किंवा या गोष्टी ज्या असतात त्याच्यावर माझा विश्वास नाही आहे टू बी ऑनेस्ट. आणि मला असं वाटतं की लोकांनी आता त्यातून बाहेर पडावं. पूर्वी लोकांनी तेवढं शिक्षण तिथपर्यंत पोचलेलं नव्हतं, त्यामुळं त्या अंधश्रद्धांना कवटाळून लोक बसली होती, पण आता सुशिक्षित झालेली आहेत लोक, त्यामुळे आता त्यातून बाहेर पडा आणि थोडंसं सायंटिफिक अप्रोचनं सगळीकडे बघा.
तिकळी म्हणजे काय हे माहीत नव्हतं, हॉरर असणार आहे हे समजलेलं आणि तो एक प्लस पॉइंट मिळाला मला की वेगळं आहे काहीतरी. कारण आतापर्यंत मी जे काही छोटं मोठं केलंय ते हॉरर झोनचं काहीच नव्हतं, नॉर्मल होतं. तर तो एक मला एक आवडीचा मुद्दा मिळाला, कारण मला हॉरर मूवीज बघायला फार आवडतं. म्हटलं हा मज्जा इथे.
मी मुळात हॉरर या जॉनरचा डायहार्ड फॅन आहे, कारण माझ्या घरी नारायण धारप, रत्नाकर मतकरी यांच्या पुस्तकं खूप आहेत आणि माझं जे पहिलं पुस्तक होतं ते नारायण धारपांचं होतं. त्यामुळे मी जे पहिलं पुस्तक वाचलं ते हॉरर होतं. त्यामुळे तेव्हापासून जे हॉरर या जॉनरचा मी डायहार्ड फॅन झालो तेव्हापासून खूप मनापासून इच्छा होती की हॉरर या जॉनरमध्ये काहीतरी करता यावं. सो ते कुठेतरी मी मॅनिफेस्ट केलं आणि हे झालेलं आहे आता, आणि हॉरर या जॉनरमध्ये काम करायला मिळतं आहे.
सगळे छान आहोत आम्ही, म्हणजे असं कोणाचाच स्वभाव मला आतापर्यंत असा खटकणारा वाटला नाहीये. आणि म्हणजे आम्हाला न्यायला गाडी येते, सोडायला गाडी येते, आम्ही एकत्र राहतो एका बिल्डिंगमध्ये, सेटवर एकत्र असतो, पण खरंच सगळे छान आहेत.
म्हणजे आजूबाजूची माणसं चांगली आहेत, त्यामुळं तिथे राहणं हे खूप सोयीस्कर आणि सोपं झालेलं आहे. आणि ही कुकिंग वगैरे करत असते. परवा दिवशी तिनं म्हणजे तिचा फ्लॅट I guess खाली, हां, आमच्या खाली बरोबर एक्झॅक्टली खाली तिचा फ्लॅट आहे. तर तिनं सगळ्यांसाठी मोदक बनवले होते किंवा आता तिनं प्रॉमिस केलं बरंच काही काही बनवणार आहे ती, बघूया आता कसं बनवते.
नाही, मला काय वाटतं की कलाकाराला ना एक एक कुठेतरी पॉवर असते की स्विच ऑफ स्विच ऑन व्हायची. तर आम्ही जेव्हा ते शूट करतो तेव्हा त्या झोनमध्ये असतो, पण ते संपलं की आम्ही नॉर्मल होतो, त्यामुळे आम्हाला तसं काही नाही वाटत.
आणि तेच म्हणजे हॉरर जॉनर शूट करतोय असं आमच्या सेटवर आल्यावर अजिबात वाटणार नाही, कारण कुणीही घाबरलेलं नसतं. आमचे डिरेक्टर म्हणजे ज्ञानेश्वर सुद्धा चेष्टा मस्करी चालू असतात. टेकच्या आधी सुद्धा काही ना काहीतरी म्हणजे काही ना काहीतरी बँटर चालू असतो. आणि पण त्यामुळेच शूट करणं मजेशीर होतं आणि सोयीस्कर होतं. आणि कारण खूप नाईट शूट्स असतात आणि मोस्टली आम्ही नाईट शूट्सच करतो, कारण त्यामुळं अशा वेळी एनर्जी मेंटेन करण्यासाठी, तो मूड मेंटेन करण्यासाठी चेष्टा मस्करी किंवा तो एक लाईट मूड मेंटेन करणं गरजेचं असतं, जो आमचे सर किंवा अख्खी टीम ते मेंटेन करते आणि त्यामुळे काम खूप चांगलं निघतं.
मालिका तुम्हाला नक्की आवडेल, कारण मला काम करताना त्यात खूप मजा येते. आणि 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता फक्त सन मराठीवरती ही मालिका सुरू होते. तुम्ही नक्की बघा, खूप प्रेम द्या आम्हाला आणि आम्ही प्रॉमिस करतो की तुम्हाला खूप एंटरटेन करू.
तुम्हाला हॉरर जॉनर आवडत असेल तरी मालिका बघा, आवडत नसेल तरी मालिका बघा, मग तुम्हाला हॉरर जॉनर आवडायला लागेल. तर सहकुटुंब 1 जुलैपासून सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता फक्त आपल्या लाडक्या सन मराठीवर टिकळी.